पुण्यात लोकसभा निवडणुकीवरून इच्छुक उमेदवारांमध्ये जुंपली आहे. प्रसिद्धीसाठी रवींद्र धंगेकर फडणवीसांवर टीका करत असल्याचा दावा भाजपचे माजी आमदार Jagdish Mulik यांनी केला. रवींद्र धंगेकर हे अपघातानं आमदार झाल्याची टीकाही त्यांनी केली. त्यांच्या या टीकेला रवींद्र धंगेकरांनीही चोख उत्तर दिलेलं आहे.
हे अपघाताने कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये जिंकून आलेत. दोन हजार नऊ साली तुम्ही लढला, दोन हजार चौदाला तर तुमचा दारुण पराभव झाला आणि आता तुम्ही लोकसभेची जी स्वप्न पाहताय, तुम्ही लोकसभा तर सोडा, तुमची विधानसभा पण पुन्हा तुम्ही निवडून येऊ शकत नाही.
चंद्रकांत दादा एकदा बोललेत, आपण बघितलंय. आता ते बोलतील, त्यांना पुणेकर उत्तर देतील. आता मी देऊ शकत नाही, समोरच्याला कमी लेखतात, त्यामुळे त्यांना उत्तर पुणेकर देतील आणि मी पुणेकरांचा उमेदवार आहे, थोडी जगदीश मुळीकांचा उमेदवार आहे.